नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला देवी महात्माची कथा सांगणार आहे. तर देवानी काय केले, ऋषीमुनी असणारे त्या ठिकाणी होते आणि ऋषीमुनी सांगतात की आपण चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, चौसष्ट कला आणि एवढे पुराणं सांगितले, पण आपण देवी महात्मा सांगितलं नाही. देवी कशी प्रत्येक वेळेला असणारी आई आपल्याला नम काय करते तर संकटामध्ये तारते, किती राक्षसाचं मर्दन करते, पण तिची कथाच आपण ऐकली नाही. मग काय करू लागले तर असणारे शौनक मुनी असणारे नैष्मिष अरण्यामध्ये बसले होते. जसं चंद्रमा असणारा आकाशामध्ये बसावं, चौकट चांदण्या राहावं, इंद्र असणारा बसावा आणि सगळेजण असणारे राजे लोक त्या ठिकाणी थांबावे. देवचे तेहतीस कोटी देवाचा राजा असणारा इंद्र. आणि अशा प्रकारे कथा चलत असताना सांगू लागले की आपण एवढ्या कथा ऐकल्या, समाधान वाटलं, गोड वाटल्या, रामायण ऐकलं, महाभारत ऐकलं, हरविजय रामविजय झाले, बरेचसे ग्रंथ आपण सांगितले, पण आपल्याला समाधान एकच राहिलं की आपल्याला देवी कशी आहे, देवी कशी उत्पन्न झाली, देवी काय केली हे आपल्याला ऐकायचं राहिलं. अशा प्रकारे सांगू लागल्यानंतर सर्व म्हणतात आपल्याला देवी महत्त्वाची माहितीच नाही, तर आता आपण काढायची कसं. मग त्या ठिकाणी दत्त होते, यज्ञकेवले होते, गौतम ऋषी होते, वाल्मिक ऋषी होते, वशिष्ठ होते, असे बरेच जण ऋषी त्या ठिकाणी होते. आणि मग म्हणू लागले आता कुणी तर व्यास महर्षीने एवढे ग्रंथ सांगितले, एवढे लिहिले, एवढे गोड ग्रंथ होते, गीता होती, भागवत होतं, पण आता देव महात्मा कोण सांगल. मग त्या ठिकाणी सांगितल्यानंतर जो असणारा व्यास महर्षीचा असणारा शिष्य होता त्या ठिकाणी, आणि सुत सांगते की तू असणारं आम्हाला कथा सांग, तू बरोबर व्यासाच्या सोबत होतास, तू व्यासाचा शिष्य आहेस आणि आम्हाला देवी महत्त्वाची माहिती सांग. पुन्हा त्यांनी सांगू लागले, म्हणले मला काही तेवढं जमत नाही, सगळे व्यास महर्षीने ग्रंथ सांगितलेत पण मी ऐकले, म्हणून मी त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या कृपादृष्टीनं मी तुम्हाला देवी महात्मा सांगतो. मग ते देवी महात्मा कसं होतं, देवी कशी तयार झाली, तर बरेच वर्षे परमेश्वर शेषनारायण शेषावर झोपी गेले आणि काहीच त्यांना ठाव पत्ता नाही. एवढे राक्षस माजले, एवढे राक्षस माजले तर काहीच कळना गेलं. ब्रह्मदेव इतके कंटाळून गेले, युद्ध करून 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 थकून गेले. ब्रह्मदेवाची सगळी शक्ती क्षीण झाली, त्यावेळेस त्यांना काहीच कळना गेलं. आणि मग महादेवाने युद्ध केलं, महादेव पण थकून थकून गेले आणि ते राक्षसच आटोना गेले. मग त्यावेळेस देवाची निद्राच मोडना गेली. आता काय करावं, आणि देवाच्याच कर्णामधून कानामधून मधुकट भारी दोन राक्षसाचा जन्म झाला. आणि ते राक्षस एवढे भलाढ्य होते की कुणालाच ऐकायला तयार नाही. तर आता त्यांना मारायचं कसं, त्यांच्यासमोर युद्ध कसं करायचं, सगळे देव कंटाळून गेले आणि देव तर निद्रेच उठायलाच तयार नाही. तर विष्णूला एवढी झोप लागली, एवढी झोप लागली की सांगायची सोयच नाही. शेषावर तसे झोपी गेलेत. मग आदिमाया शक्ती आणि तिचे पुत्र ब्रह्म, विष्णू आणि महेश ही तिघं जण आहेत. आणि ज्या ज्या वेळेस असणारं संकट येईल त्यावेळेस तिनं मग यांना जागं करते. त्यावेळेस तिनं विष्णूला जागं करण्याचा प्रयत्न केला, पण विष्णू काय जागे होईना गेले. मग त्यावेळेस काय झालं, तर विष्णूच्या छातीपासून काली माता निर्माण झाली तिनं. आणि मग एवढी रागीट आणि एवढी भयंकर की सांगायची सोय नाही. आणि काजळासारखा तिचा कलर असल्यामुळं तिचं कालिका असं नाव ठेवण्यात आलं. आणि विष्णूच्या छातीपासून ती निर्माण झाली. मग तिला दहा हात त्या ठिकाणचे, मग एका हातामध्ये तलवार, गदा, शंख, चक्र, तांबूळ आणि एका हातामध्ये मग असणाऱ्या राक्षसाची मुंडके धरू लागली, कापू लागली आणि रक्त गाऊ लागली. हातामध्ये पात्र एका. अशा प्रकारे युद्ध करू लागली, युद्ध करू लागली आणि युद्ध करून थकली. एवढे राक्षस मर्दन केले, एवढे राक्षस मर्दन केले. आणि मग विष्णू त्या ठिकाणी मग आदिमाया शक्तीनं विष्णूला जाग केलं. आदिमाया शक्ती जागी झाल्या. जागी केल्यानंतर उठ म्हणले, किती झोपी जातोस म्हणल्या. आणि मग मधु आणि कट भारी त्या ठिकाणी. मग देवा निद्रेतून जागे झाले, पाहते तर काय, ब्रह्मदेव इतकं थकून गेलाय युद्ध करून करून, त्याच्याकडे पाहू वाटना गेलं, महादेवाकडे पाहू वाटना गेलं. महादेव थकलेले, याला काही राक्षसच नाटकतच नव्हते, इतके राक्षस भयंकर होते. मग त्यावेळेस परमेश्वरानं जागे झाले, खडबडून पाहते आणि मग काय केलं, मधुकट भारी म्हणून असणारा राक्षस होता मधु. ह्या राक्षसाला मारल्यानंतर देवाला मधुसूदन असं नाव पडलं. मग आपण तेव्हापासून देवाला ए मधुसूदन असं म्हणू लागलो का, तर मधु आणि कटभारी दोघं जण भाऊ भाऊ होते. दोघंही विष्णूच्या क असणाऱ्या कुठं कानामधून उत्पन्न झालेले होते. आणि मग ते मारल्याबद्दल आणि कट मारल्यामुळे तर त्या ठिकाणी मधुकट भारी असं देवाला दोन नावं विष्णूला पडले त्या ठिकाणी तेव्हापासून मधुकट भारी. मग मधुकट भारी कसं म्हणते ही सगळ्या देव माणसांना कळतच नाही बरं का. ज्यावेळेस श्रवण केलं पाहिजे, कुठून झाला यांचा जन्म, ह्यांना ह्या देवानं म्हणजे प्रत्येक भक्ताला पासून देवाला नाव पडले, देवाला हे नाव कुणीच ठेवलेलं नाही. मग चंद्र सूर्य सध्या कंटाळून गेले, कुठवर युद्ध करायचं दररोज या ठिकाणी, दररोज कुठवर पाहायचं, असं करत असताना मग मार्कंडे ऋषी असणारे त्या ठिकाणी त्यांनी हिमालयामध्ये ही कथा सांगू लागले तर, आणि शौनक मुनी असणारे इथं नैष्मिष अरण्यामध्ये सांगू लागले तर, आणि मेघा ऋषी एक सुरत नावाचा एक राजा होता आणि खूप बलाढ्य होता. इतकं सैन्य होतं त्या ठिकाणी, इतकी संपत्ती होती, इतकं वैभव होतं. आणि मग इतका शूर आणि पराक्रमी राजा होता. पण काय झालं, सगळ्या राजांनी मिळून घेरलं, राक्षसांनी घेरलं. युद्ध करून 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 थकून गेला, ऐकना गेले. शेवटी म्हणलं आता आपल्या नशिबात पराजय पडलाय, आपण इथं राहण्यापेक्षा कुठं तर अरण्यामध्ये जावं आणि तिथंच आपले दिवस काढावे, आपण काय आता घरला माघारी जाऊ देऊ नये. अशा प्रकारे मनामध्ये विचार केला आणि तो तसाच असणार. काय केला तर अरण्याचा ह्याच्यावर बसला, घोड्यावर बसला, घोड्यावर स्वार झाला आणि अरण्यामध्ये निघून गेला. निघून गेल्यानंतर मग त्यांना मेघा ऋषीचा आश्रम सापडला. आणि मेघा ऋषी इतके शांत आणि सोज्वळ आणि प्रेमळ होते की दररोज कथा करत होती त्या ठिकाणी. आणि मग त्यांनी असणारे तिथं गेले आणि तिथं त्या मेघा ऋषीच्या आश्रमामध्ये राहू लागले. आणि एक वैष्णव म्हणून नावाचा, वैष्णव म्हणजे वाण्याचा होता. आणि त्यालाही काय झालं, इतका श्रीमंत असल्यामुळे, इतकं धनाढ्य असल्यामुळं बायको लेकरांनी सगळं धन हिरावून घेतलं. आणि मग आताशी झाला राजा ती.
वैष्णव असणार. आणि मग तो काय केला, अरण्यामध्ये निघून गेला. आणि दोघांची भेट कुठं झाली तर मेघा ऋषीच्या आश्रमामध्ये झाली. दोघंही समदुःखी, त्यांना इतकं दुःख वाटू लागलं, यांना इतकं दुःख वाटू लागलं. मग आता ह्या दुःखाचं निवारण कसं करायचं? मग तू म्हणते तर राजा तू का, तू राजा आहेस म्हण, तुला धनसंपत्ती आहे, प्राप्त आहे सगळं, आणि तू का रडतोस? वैष्णव विचारते. मग वैष्णवला राजा म्हणते की तू का रडतोस? तर मला एवढंच वाईट वाटतं की एवढं धनसंपत्ता, एवढं लेकरा बाळांना बायकोला मी चांगलं ठेवलं आणि शेवटी माझं धन हिरावून घेऊन मला हाकलून दिले. मग पण ते कसं खात असतील, कसं जगत असतील, ही विचार माझ्या मनामध्ये येते, म्हणून मी दररोज अश्रू गाळताव. मग सुरत राजा म्हणते, माझं राज्य वैभव माझ्या तोंडाला काळं लागलं, पण माझं कुटुंब कसं जगत असेल, माझा प्रधान खूप चतुर होता, तो कसा राहत असेल, सगळं माझे राज्य वैभव गेले आणि माझं कुटुंब उपाशी राहत असेल, कोणाच्या ताब्यात गेले ही सध्या मला माहीत नाही, ह्याच्यासाठी मी दररोज अश्रू गाळतो. आणि मग ते त्यांनी सांगितले देवीची कथा त्यांनी सांगू लागले. आणि मग देवी कशा तयार झाल्या तर कालिका माता निर्माण झाली आणि कालिका मातेपासून लक्ष्मी निर्माण झाली आणि पुन्हा असणारी पार्वती निर्माण झाली. आणि मग तिनं महिषासुराचा वध केला आणि पार्वती मातेपासून हिमालयाच्या पोटी पार्वती जन्मली. लक्ष्मी असणारी विष्णूपासून निर्माण झाली, कालिकेपासून झाली. आणि मग सरस्वती असणारी ही कुणाची मुलगी आहे तर ब्रह्मदेवाची कन्या आहे, पण तिचा जन्म कुठं झाला? महादेवाच्या पार्वतीपासून झाला. आणि मग तिचं नाव, तिनं कुठले दैत्य मारले? कुंभ आणि निशुंभ दैत्य होते, ती दैत्याचा तसल्या भयंकर राक्षस मोठे होते आणि त्यांचा संहार केला तिनं. अशा प्रकारे ही पहिला अध्याय असणारा मार्कंडे ऋषी असणारे ते कुठं सांगू लागले, बद्रीनारायणला ही कथा सांगू लागले. तर नैष्मिष अरण्यामध्ये महिषी तर सुत सांगू लागले. तर आणि असणारं मेघा ऋषीच्या आश्रमामध्ये मेघा ही कथा कुणाला तर ह्या वैष्णवाला आणि असणारं सुरत राजाला सांगू लागले. तर आणि ही कथा ऐकून सगळ्याला समाधान वाटलं आणि आनंद वाटलं. अशा प्रकारे पहिला अध्याय ह्या ठिकाणी समाप्त झालेला आहे. दररोज असणारं मी एक कथा टाकणार आहे. तर सर्वांनी असणाऱ्या या ठिकाणी काय करावं, म्हणजे नवरात्र असल्यामुळं सवासनी बायकांनी दररोज कुमारिकानं हे भरपूर असणार हे अध्याय खूप चांगले आहेत, गोड आहेत. तर कधी श्रवण करते त्या ठिकाणी तर कृष्ण चतुर्थी असते त्या दिवशी आणि संकट चतुर्थी नंतर नवरात्रमध्ये ही देवी महात्म्याचं श्रवण आणि पठण करते. तर तर असणाऱ्या गोड कथा या ठिकाणी घेऊन येणार आहे. तर तुम्ही मला दररोज असणाऱ्या ठिकाणी गोड गोड कथा आणणार आहे आणि मला कमेंट करावं.